होरपळलेलं शरीर, इकडे तिकडे झालेले शरीरांचे अवयव, हे अगदी ऐकूनच जे आहे ते मन सुन्न करणार आहे. मी त्याचे फोटोजही आता इथे दाखवू शकत नाही, कारण लगेच यूट्यूबचं जे आहे ते रिस्ट्रिक्शन मला लागेल. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ कदाचित तुमच्या हृदयाला लागू शकतो. आज महाराष्ट्रातला असा एकसुद्धा व्यक्ती नाही ज्या व्यक्तीच्या डोळ्याला पाणी नाही आहे. मंडळी, नेमकं शेवटच्या वेळेस दादांची अवस्था कशी होती मी हे तुम्हाला सांगणार आहे. होरपळलेलं शरीर, इकडे तिकडे झालेले शरीरांचे अवयव, हे अगदी ऐकूनच जे आहे ते मन सुन्न करणार आहे. मी त्याचे फोटोजही आता इथे दाखवू शकत नाही, कारण लगेच यूट्यूबचं जे आहे ते रिस्ट्रिक्शन मला लागेल. मात्र मंडळी, ही शेवटची अवस्था होती कशी हे तुम्हाला सगळं सांगतोय मी आता. मंडळी, ज्यावेळेस प्लेन जे आहे ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्यानंतर फायर ब्रिगेड हे आलं लवकर, मात्र मंडळी फायर ब्रिगेड आल्यानंतर सुद्धा दादांची बॉडी त्यांना जे आहे ते हुडकणं शक्य होत नव्हतं. मंडळी, त्याचं कारण असं आहे की त्या एरोप्लेनमधलं फ्यूल, त्याच्यातून निघणारे गॅसेस, ह्या सगळ्या गोष्टींनी तिथे आगीचा भडका उडालेला होता आणि आगीमधून काही प्रेत दिसत होते, मात्र नेमकं दादांचं प्रेत हे कुठलं आहे हे त्यावेळेस कन्फर्म होत नव्हतं. बऱ्याच वेळेस शोध मोहीम चालली आणि मंडळी, इथं पाहण्यासारखी गोष्ट एक आहे की ज्या घड्याळीचा दादानं प्रचार केला त्याच घड्याळीनं शेवटी दादांची ओळख पटवून दिली. त्याचं कारण म्हणजे मंडळी की तिथं जवळजवळ 6 मृतदेह होते, सर्व त्या पायलटचा क्रू आणि त्या सर्वांचे, कारण त्या प्लेनमध्ये 9 व्यक्ती बसत होते. त्याच्यामधले जे आहे ते एक पायलट, 1-2 क्रू मेंबर आणि काही व्यक्ती दादांच्यासोबत, असे सर्वजण 6 व्यक्ती होते. आणि त्या 6 व्यक्तीमधून नेमकं दादांचं प्रेत कोणचं आहे हे ओळखणं त्यावेळेस जे आहे ते अशक्य होत होतं. मात्र मंडळी, दादांच्या हातातली घड्याळ जेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांना दिसली तेव्हा लक्षात आलं की हे प्रेत दादाचंच आहे. म्हणून जे आहे ते ह्या गोष्टीचा निव्वळ योगायोग असा समजला जातोय की ज्या घड्याळीचा दादानं प्रचार केला त्याच घड्याळीनं शेवटी दादांना ओळख दिली. आणि त्याच्यानंतर ही मंडळी जेव्हा हे प्रेत दादांचं आहे हे असं कळाल्यानंतरसुद्धा पोलिसांना ते लवकर बाहेर काढता आलं नाही. त्याचं कारण म्हणजे मंडळी, तिथं आगच एवढी होती, तिथं आगीचा भडकाच एवढा उडालेला होता की लगेच प्रेत बाहेर काढणं आणि हॉस्पिटलकडे नेणं शक्य होत नव्हतं. मात्र मंडळी, काही वेळेच्या अथक प्रयत्नानंतर जे आहे ते प्रेत आयडेंटिफाय झालं आणि दादांचं प्रेत हे बाहेर काढलं गेलं. मात्र मंडळी, बाहेर काढल्यानंतर त्याला स्ट्रेचरवर ठेवून न्यावं या अवस्थेमध्ये दादांचं शरीर नव्हतं. सगळे होरपळलेले हातपाय, सगळं शरीर जे आहे ते त्या आगीमध्ये होरपळून गेलेलं होतं. आणि तिथं जे आहे ते ज्याप्रमाणे आपण फोटो पाहतोय की अगदी अवयवसुद्धा इकडे तिकडे जे आहे ते पडलेले होते आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये स्ट्रेचरवरती प्रेत हॉस्पिटलपर्यंत नेणं शक्य होत नव्हतं. त्यासाठी मंडळी, तिथं जे आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहतोय की दादांचं प्लेट हे एका ब्लँकेटमध्ये जे आहे ते गुंडाळलं गेलं.
आणि ते ब्लँकेटमध्ये गुंडाळलेलं प्रेत जेव्हा हॉस्पिटलकडे आलं आणि हॉस्पिटलमध्ये जाताना जेव्हा त्याचे व्हिडिओज व्हायरल झाले तेव्हा मात्र प्रत्येक व्यक्तीला, इव्हन विरोधकालाही असं वाटलं, बऱ्याच जणांच्या प्रतिक्रियाही आल्या की मरण आलं ठीक आहे, तो सृष्टीचा नियम आहे, मात्र ज्याप्रमाणे आलं ते फार दुःखद झालं. कारण मंडळी, अजितदादा हा सर्वसामान्य माणसाचा नेता होता आणि त्या सर्वसामान्य माणसाच्या नेत्याला असं मरण येणं याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्राच्या डोळ्याला पाणी आहे. आणि मंडळी, ते प्रेत जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेतानाचे आपण बारामतीतले व्हिडिओज पाहतो तेव्हा अक्षरशः हळहळ होते. त्या व्हिडिओमध्ये साफ साफ दिसते की कशा प्रकारे ते सगळं शरीर जळालेलं आहे, कशा प्रकारे ते ब्लँकेटमध्ये गुंडाळून जे ते हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे. म्हणजे उद्या जर अंत्यदर्शनासाठी दादांचं प्रेत ठेवलं तर दादांचा चेहरा तिथं ओळखता येणं शक्यच नाही. कदाचित त्यांचा चेहरा ढाकूनसुद्धा जे आहे ते ठेवला जाऊ शकतो, कारण शरीर एवढं होरपळलेलं आहे, एवढं आगीच्या तावडीत ते शरीर गेलेलं होतं की दादांची चेहऱ्यावरून तर ओळख झालीच नाही, मी म्हणतोय घड्याळीवरून जे आहे ते त्यांची ओळख झाली. याच्यावरूनच आपल्याला अंदाज येऊ शकतो की दादांच्या मृतदेहासोबत किती जे आहे ते आगीनं तिथं घातपात केलेला आहे. आणि हेच कारण आहे मंडळी की सध्या पूर्ण महाराष्ट्राचे डोळे हे पाणावलेले आहेत. इव्हन जे जे न्यूज अँकर ह्या सगळ्या गोष्टी सांगतायत त्यांचेसुद्धा सांगताना डोळे पाणावलेले आहेत. आपण आज बरेचसे असे व्हिडिओ पाहतोय ज्या व्हिडिओद्वारे अनेक अपघाताचे फुटेज जे आहे ते समोर येत आहेत आणि त्या फुटेजवरून सर्वांना एकच वाटतं की ठीक आहे, दादांचं वय जे आहे ते 66 वर्ष होतं, मरण आलं त्याला प्रॉब्लेम नाही, मात्र ज्या सिच्युएशनमध्ये जशा प्रकारे दादांना मरण आलं आहे ते यायला नको हवं होतं. बाकी मंडळी, Akash With Mastersच्या सर्व परिवारातर्फे आदरणीय श्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार.